नमस्ते, मी Sandhya Bhave. आत्ताच नुकतीच बौद्ध पौर्णिमा होऊन गेलेली आहे. त्यानिमित्त मी तुम्हाला गौतम बुद्धाची एक गोष्ट सांगत आहे. एक कपिलवस्तू नावाचं एक मोठं राज्य असतं. तिथे शुद्धोधन नावाचा एक राजा राज्य करीत असतो. त्याच्या पत्नीचं नाव असतं मायादेवी. या दाम्पत्यांना एक सिद्धार्थ नावाचा एक मुलगा असतो. हा मुलगा खूप हुशार असतो, बुद्धिमान असतो, सुस्वभावी असतो आणि मुख्य म्हणजे शांत स्वभावाचा असतो. त्याला सगळ्या प्रकारचं सुख वैभव त्या राज्यामध्ये मिळत असतं. ऐश्वर असतं, सुख असतं, संपत्ती असते, सगळं काही त्याच्या पायाशी लोळणं घेत असतात. त्याचं लग्न झालेलं असतं आणि त्याच्या पत्नीचं नाव असतं यशोधरा आणि त्यांना एक छानसा राहुल नावाचा पण एक मुलगा असतो. म्हणजे सगळं म्हणतात ना, सगळं ऐश्वर त्याच्या पायाशी असतं. कुठलंही प्रकारचं दुःख त्याला माहिती नसतं. सुखात ऐश्वर्यात तो तिथे राहत असतो. तो एकदा काय होतं, तो राजवाडातून बाहेर पडतो आणि राज्यामध्ये एक फेरफटका मारायला जातो. राज्यातून फेरफटका मारता मारता त्याला एक अतिशय वृद्ध जर्जर असा एक मनुष्य दिसतो. हातात काठी टेकवत चाललेला आहे, चेहऱ्यावरती सगळ्या सुरकुत्या पडलेल्या आहेत आणि खूप डोळ्याने त्याला दिसत नाहीये. अशा अवस्थेमध्ये तो आपला हळूहळू हळूहळू पुढे चाललेला असतो. पुढे गेल्यानंतर त्याला एक अतिशय एक रोगी माणूस दिसतो. तो आजाराने अगदी जर्जर झालेला असतो, खूप दुःखी असतो, खूप त्याला यातना होत असतात, खूप त्रास होत असतो. अशा अवस्थेमधला एक माणूस पाहतो आणि त्याला ते पाहून अतिशय दुःख होतं, वाईट वाटतं. असाच पुढे जात असताना त्याला एक प्रेतयात्रा दिसते, अंत्ययात्रा दिसते त्याला. आणि एक माणूस मृत झालेला असतो, त्याची ती अंत्ययात्रा असते आणि त्याच्या मागे त्याचे सगळे जे नातेवाईक असतात, आई वडील भाऊ बहीण जे कोणी असतील ते अतिशय दुःखी झालेले असतात, कष्टी झालेले असतात आणि त्याच्या मागे ते रडत रडत चाललेले असतात. अतिशय दुःखाने ते व्याकुळ झालेले असतात. आणि पुढे जातात तर एक माणूस संन्यासी त्याला दिसतो. हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर तो खूप दुःखी होतो, कष्टी होतो. त्याला आजपर्यंत काय वाटत असतं, राजवाड्यामध्ये जे काही चाललेलं आहे, जे सुख आहे, ते सुख म्हणजे सगळं राज्य आहे, ते सुख म्हणजे जीवन आहे. पण जेव्हा तो राजवाड्याच्या बाहेर पडतो तेव्हा त्याला कळतं की फक्त सुखच नाही तर जीवनामध्ये खूप काही दुःख आहेत. मृत्यू आहे, वृद्धत्व आहे, आजारपण आहे. या सगळ्या गोष्टींनी माणूस कसा गांजलेला आहे, दुःखी झालेला आहे. आणि या दुःखातून त्याला वाटतं की आपण काहीतरी मार्ग काढला पाहिजे, ह्या लोकांना काहीतरी सुख निर्माण करून दिलं पाहिजे. आणि यासाठी तो विचार करायला लागतो. आणि ह्या विचार करण्यासाठी, याचं ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी तो आपला राजवाडा सोडतो. आपल्या सगळ्या सुखाचा, वैभवाचा, ऐश्वर्याचा तो त्याग करतो. आपला पत्नी, आपला असा गोंडस मुलगा यांना सोडून तो राजवाडा सोडून तिथून तो निघतो. आणि हळूहळू हळूहळू तो एका जंगलामध्ये जातो. तिथं तो खूप ध्यान करतो, धारणा करतो. आणि ध्यान धारणा केल्यानंतर तो तिथून पुढे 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 जात जातो आणि तो बोध गया इथे येतो. आणि बोध गया इथे एका पिंपळाच्या वृक्षाखाली तो तिथं येऊन खूप मोठी तपस्या करतो. आणि त्या तपस्या केल्यानंतर त्या झाडाखाली त्याला ज्ञान प्राप्ती होते. या दुःखातून मुक्त होण्यासाठीचा जो काही मार्ग आहे तो त्याला तिथं मिळतो. आणि त्यामुळे त्याला तिथं ज्ञानप्राप्ती झाल्यामुळे तो बुद्ध होतो. बुद्ध म्हणजे काय, तर आकाशा एवढं ज्याला ज्ञान मिळालं आहे तो बुद्ध. आणि त्याला एक नवीन नाव प्राप्त होतं ते म्हणजे गौतम. आणि हे गौतम बुद्ध. तर जगामध्ये शांतता निर्माण व्हावी, सगळ्यांना सुख समाधान निर्माण व्हावं, या दुःखातून त्यांची सुटका व्हावी, यासाठी तो आयुष्यभर नंतर प्रयत्न करत असतो आणि बुद्ध धर्माचा प्रचार करतो. बुद्ध धर्माची पताका हातात घेतो आणि सगळ्यांना शांतीचा मार्ग दाखवतो. तो हा गौतम बुद्ध. म्हणजे सगळ्या सुखाचा परित्याग करून तो लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या सुखासाठी, लोकांच्या शांतीसाठी तो जगभर बौद्ध धर्माचा प्रसार करतो. म्हणून हा अतिशय थोर असा हा एक धर्मात्मा आहे. बौद्ध पौर्णिमेच्या दिवशीचं महत्व असं आहे की याच दिवशी त्याचा जन्म पण झालेला आहे, याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती पण झालेली आहे आणि याच दिवशी त्यांचं महानिर्वाण पण झालेलं आहे. म्हणून ह्या बौद्ध पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्व आहे.
तुम्हाला जर ही माझी गोष्ट आवडली असेल तर नक्कीच तुम्ही इतरांना पण पाठवा आणि माझ्या या गोष्टीला लाईक पण करा आणि जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझं हे चॅनल सबस्क्राईब पण करा. नमस्ते.